नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला. नवीन सरकारचा पहिला निर्णय शेतकरी हितासाठी. शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता मोदींकडून जारी. अजित पवारांच्या वाट्याला भोपळा, तर नकली शिवसेनेच्या तोंडावर एक राज्यमंत्रीपद फेकून मारलं, संजय राऊतांचा हल्लाबोल. शिंदे अजित पवार मोदींचे गुलाम आहेत. शिंदेंनी हिंमत असती तर राज्यमंत्रीपद नाकारलं असतं. पटेलांना 150 कोटींची संपत्ती परत मिळाली, मंत्रीपद कशाला हवं, राऊतांचा आरोप. मराठा आरक्षणाविरोधात बोलाल तर विधानसभेत काँग्रेसच्या सर्व जागा पाडायला लावील, मनोज जरांगेंचा वडेट्टीवारांसह काँग्रेस पक्षालाच इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज 25वा वर्धापन दिन. मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयात अजित पवारांच्या हस्ते ध्वजारोहण, इतर नेते उपस्थित. अहमदनगरमध्ये आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा वर्धापन दिन. पुण्यात शरद पवारांच्या उपस्थितीत ध्वजारोहण समारंभ, तर संध्याकाळी शरद पवारांच्या उपस्थितीत मेळाव्याचं आयोजन. बदलापुरात राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन साजरा. शरद पवार गटाकडून लाडू वाटप करत जल्लोष. अहमदनगरमध्ये शरद पवार गटाची जोरदार बॅनरबाजी. विजयाचा शरदचंद्र नगरमधील बॅनरवर उल्लेख. नगरमध्ये होणाऱ्या मेळाव्यानिमित्त जोरदार बॅनरबाजी. पावसाळी अधिवेशनाआधी राज्यमंत्रीपदाचा विस्तार होण्याची शक्यता. मंत्रिमंडळातील मंत्रिपद भरली जाणार, सूत्रांची माहिती. पुणे अपघात प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालवर आणखी एक गुन्हा दाखल. बावधनमधील ज्ञानसी ब्रह्मा सोसायटीकडून गुन्हा. 2010ला ताबा देऊन सोसायटीतील अनेक गोष्टींची पूर्तता केली नसल्याचा आरोप. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर पावसामुळे गळती. विठ्ठल मंदिरातील 150 कोटींच्या विकास कामांवर प्रश्नचिन्ह. पावसाचे पाणी मंदिरात गळत असल्याने भाविकांची नाराजी. जळगाव ते चाळीसगावमध्ये NTA विरोधात जोरदार घोषणाबाजी. NTAने नीट परीक्षेत घोटाळा केल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. निकाल रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्याची विद्यार्थ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये नीट परीक्षेत झालेल्या गोंधळाचा विद्यार्थ्यांकडून निषेध. पेपरची थेट तपासणी करून निकाल परत देण्याची मागणी. नीट UG प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. निकाल रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्याची मागणी. परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप. पुण्यात जून महिना संपण्याआधीच 41% पावसाची नोंद. गेल्या 4 दिवसांमध्ये झालेल्या पावसाने जूनमधील सरासरी ओलांडली. हवामान विभागाचे तज्ज्ञ दिलीप कुमार यांची माहिती. अमरावतीच्या चिखलदऱ्यात जोरदार पाऊस. पावसामुळे धुकं पडायला सुरुवात. परिसराचं सौंदर्य बहरलं. अहमदनगरमधील कोपरगाव, राहता, श्रीरामपूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी. सलग 4 दिवस पावसामुळे शेतकरी सुखावला. मुंबईतील अनेक भागांमध्ये सकाळपासूनच हलक्या सरींचा पाऊस. आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज.
नाशिकच्या देवळा तालुक्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा जोरदार फटका. कुमराणे 30 गावात शेड जमीनदोस्त. शेड कोसळल्याने निवाऱ्यासाठी थांबलेल्या व्यक्तीचा मृत्यू. नंदुरबारच्या शहादा तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे केळीबाग जमीनदोस्त. वाऱ्यामुळे तालुक्यातील 106 घरांची पडझड तर 272 विद्युत खांब कोसळले.